मुख्य समन्वयक पाथरी या साई जन्मभूमीमध्ये हजर आहेत. तरी महाराष्ट्रातील सर्व शिक्षक समन्वय संघाचे प्रतिनिधी समन्वयक यांना ते आवाहन करणार आहेत. तरी जेवढेही लोक आज फेसबुक लाईव्हला असतील त्यांनी जास्तीत जास्त ही पोस्ट शेअर करावी, राज्यभरामध्ये ही पोस्ट फिरावी अशी मी विनंती करतो. आणि शिक्षक समन्वय संघाचे मुख्य समन्वयकापैकी के पी पाटील सर हे आपल्याला आवाहन करणार आहेत अशी मी त्यांना विनंती करतो.
राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या शिक्षक समन्वय संघाच्या वेतन हक्काच्या आक्रोश आंदोलनाच्या निमित्तानं या आंदोलनाचा आज पाथरीमध्ये अन्नत्याग आणि जलत्यागाचा तिसरा उपोषणाचा दिवस. यामध्ये आमचे मित्र रवी सर, ज्ञानेश भाई, मोठे बंधू दीपक कुलकर्णी सर, खरं तर यांची तब्येत अत्यंत हालाकीची झाली आहे. आम्ही तर त्यांना विनंती केलीच आहे की आपण अन्नत्याग जलत्याग थांबवायला पाहिजे आणि आपण पुढंच गेलं पाहिजे, परंतु ते त्यांच्या आंदोलनावर ठाम असून ते कुठल्याही परिस्थितीत अन्नत्याग आणि जलत्याग थांबवायला तयार नाहीत. शासनाने याची खरंच तर दखल घेणं गरजेचे आहे. पाथरीतून मी राज्यातील सर्व शिक्षक शिक्षकेतर बांधवांना, विशेषतः मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे धरणे आंदोलन सुरू आहे त्या त्या जिल्ह्यातील प्रमुख व्यक्ती जी कुणी असेल ठरलेली त्या त्या जिल्ह्याच्या वतीनं त्या जिल्ह्यातील ती प्रमुख व्यक्तीसह सर्व शिक्षकांना विनंती करतो की यापुढे या पाथरीमध्येच आंदोलनाचं केंद्र व्हावं आणि येथूनच सर्व राज्याला दिशा मिळावी ही भूमिका माननीय दीपक कुलकर्णी सर, राहुल सर आणि इथं उपस्थित असलेले प्रमुख सर्व आंदोलनार्थी यांच्या साक्षीनं व्यक्त होते. मी मात्र निमित्ताने आपल्यापर्यंत माहिती सांगू इच्छितो की मराठवाड्यातील परभणीसह इतर सर्व जिल्ह्यातील आंदोलनार्थी, सर्व अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना नम्र आवाहन करतो की आपण आपापल्या जिल्ह्यातील सर्व ही धरणे आंदोलने आपल्या जिल्ह्यातील माननीय जिल्हाधिकारी यांना नम्र निवेदन देऊन ते निवेदनामध्ये स्पष्ट उल्लेख करून की मराठवाड्यातील आंदोलनाचं केंद्र यापुढे पाथरीच असून पाथरीमधूनच सर्व दिशा ठरवली जाणार असून मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील या जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी पाथरी येथे आंदोलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावायचे. येथे उपस्थित राहण्याचं एक भावनिक नातं आपल्या शिक्षण खात्याशी, सांस्कृतिक विभागाशी आहे आणि निश्चितच या खात्याचे आपले पालक माननीय दीपकजी केसरकर साहेब निश्चित पाथरी येथे बसलेल्या या आंदोलनाच्या निमित्तानं चांगला निर्णय घेतील आणि राज्यातील सर्व त्रेसष्ट हजार बांधवांच्या कौटुंबिक आनंदात सहभागी होतील आणि सर्व शिक्षकांना आपापल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी ज्ञानार्पणासाठी उत्साह वाढवतील. शिक्षकप्रिय जरी शिक्षण मंत्री असले तर ते अत्यंत विद्यार्थीप्रिय देखील आहे आणि निश्चित माननीय केसरकर साहेबांना आम्ही पाथरीतून गुरुचरणी प्रार्थना निमित्ताने आवाहन करतो की राज्याचा क्रमांक हा गुणवत्तेच्या आधारावर सात नंबरला गेलेला आहे आणि हा गुणवत्तेचा क्रमांक नंबर एकला आणायचा असेल तर राज्यातले अंशतः अनुदानित कर्मचारीच प्रामुख्याने त्याच्यामध्ये भर घालत असतात. इतर ठिकाणी अभ्यासपूर्ण जर अवलोकन केलं तर निश्चित सगळ्यात जास्त काम करण्याची क्षमता आमच्या अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांची आहे. याच्याच उदाहरण बघितलं असेल तर राज्यामध्ये खऱ्या अर्थानं आत्ता ज्यावेळेस वेगवेगळ्या परीक्षा घेण्यात आल्या त्यावेळेस सुद्धा राज्यातील अनेक शाळा वृक्षारोपण असेल, जे स्पर्धा जे निराबल त्याच्यामध्ये अंशतः अनुदानित शाळांचाच क्रमांक पहिले आल्याचा दिसला असून याचा सत्कार सुद्धा माननीय केसरकर साहेबांनी मंत्रालय स्तरावर घेतलेला आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला न्याय द्यावा ही अपेक्षा आम्ही पाथरीतून करतो आणि राज्यातील इतर विभागामध्ये असलेले आंदोलनं त्या त्या जिल्ह्यात चालू राहावीत, परंतु मराठवाड्यातली सगळी जिल्ह्यातली आंदोलनं माननीय कलेक्टर माननीय जिल्हाधिकारी यांना नम्र निवेदन देऊन ही सगळी आंदोलनं पाथरीला मर्ज करावी आणि या आंदोलनातूनच आपण सर्व दिशा यापुढे आपण ठरवणार असून राज्यातील विशेषतः पाथरीमध्ये येणाऱ्या बाहेरच्या प्रत्येक शिक्षकाचं राहण्याची व्यवस्था इथं आहे, जेवणाची पूर्णतः व्यवस्था आहे आणि निश्चित आता आपण सक्षम झालो आहोत की आपल्याला दोन पैसे पगार मिळते आहे, परंतु आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या दोन पैशात होत नाही, परंतु आपण आंदोलनाच्या ठिकाणी येऊन आपण उदरनिर्वाह करू शकतो, आंदोलनाची ताकद वाढवू शकतो. आंदोलनाची ताकद वाढवली, पाठपुरावाची ताकद वाढू शकते, पाठपुरावाची ताकद वाढवली तर निश्चित न्याय मिळायला आपल्याला अत्यंत सोपं होईल. आणि म्हणून आम्ही सर्व या पाथरी नगरीच्या वतीनं आणि आंदोलन उपोषणार्थी यांच्या साक्षीनं आपल्या इथल्या जमलेल्या सगळ्यांच्या विचारा विनिमयातून सगळा निर्णय असा केला आहे की यापुढे मराठवाड्याचं आंदोलन फक्त एकाच ठिकाणी चालू राहील आणि ते केंद्र म्हणजे पाथरी हे असेल. आणि पाथरीतल्या शिक्षकांना, परभणी जिल्ह्यातल्या शिक्षकांना विनंती करतो की बाहेरून येणारे शिक्षक हे किमान आपले अतिथी आहेत, त्यांची खरंच एकतर निवारा वगैरे व्यवस्था आपलं करणं गरजेचं आहे. तिथलं कुठेही परवड होऊ नये, कारण मुंबईमध्ये सुद्धा आंदोलन करत असताना प्रामुख्याने ती जबाबदारी आम्हा काही लोकांची असायची. प्रत्येकाची निवाऱ्याची व्यवस्था कुणाला नसेल काय असेल ते सगळी व्यवस्था आम्ही पाहायचो. सगळे पाहुणे जे असतील तुमच्या विभागातून इथे येणारे त्यांची आपण व्यवस्था करावी. आणि निश्चित मला माहिती आहे साईचरणी असलेली इथली सगळी मंडळी त्या व्यवस्थेला पूर्ण पूर्ण करतील अशी अपेक्षा करतो. आणि निश्चित पुढच्या लढ्यासाठी आम्ही सज्ज आहोत. ज्या दिवशी शासन निर्णय हातात पडेल त्या दिवशीच आपण थांबणार आहोत. तो शासन निर्णय हा तारखेसह की या तारखेपासून देय राहील अशा स्वरूपाचा कसा निघेल याच्यासाठी निश्चित शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं तीव्र दाहकता शासनापर्यंत पोहोचवल्या जाईल. ती.